तालुक्यामध्ये प्रचंड अशा पद्धतीचा दुष्काळ पडलेला आहे. आज नागनाथाची यात्रा आहे आणि मोहोळमधल्या मुली ज्या बाहेर गावी गेलेल्या आहेत त्या जर आईवडिलाला फोन करून सांगतायत की आम्हाला यात्रेला यायचं आहे, तर त्यांच्या आईवडील सांगतायत की पाण्याची भीषण टंचाई आहे, आठ आठ दिवस इकडं पाणी मिळत नाही. आणि का काहीतरी महिलांनी असं सांगितलं की संडासला सुद्धा पाणी नाही म्हणून आम्हाला रस्त्यावर जावं लागतं. अशा पद्धतीचा भीषण असे पाण्याची टंचाई ही मोहोळ तालुक्यामध्ये आणि विशेष करून मोहोळ शहरामध्ये आहे. मग पन्नास वर्षे ज्याच्या घरामध्ये सत्ता होती, ज्यांचे बाप आमदार होते, ज्यांची पोरं आमदार झाली, आता गेटकेन तीन तीन वेळेला आमदार केलं, यांचं हे अपयश आहे. आणि म्हणून प्रत्येक ग्रामीण भागातल्या माझ्या ग्रामस्थांना माझी विनंती आहे की यावेळची जी निवडणूक आहे ही एकोणीसशे पंच्याऐंशीला जसा बाबुराव वानगरकरचा पराभव केला होता त्याच धर्तीवरती दोन हजार चोवीसची पुनरावृत्ती होईल. आणि मोहोळ तालुक्यामध्ये मी ज्यावेळेला आज दहा टँकर जवळजवळ आज आपण या ग्रामीण भागामध्ये दिलेले आहेत, त्यात मोहोळ शहरासाठी आपण चार टँकर दिलेले आहेत. कुठलाही माणूस पाण्यापासून वंचित राहता कामा नये. आज महिला जवळजवळ प्रत्येक वीस वीस हजार लिटरचे टँकर आणलेले आहेत आणि बा बाळासाहेब जवळजवळ आठ लाख लिटर पाणी आज मी या तालुक्यामध्ये देतोय आणि दहा टँकरच्या द्वारे पाणी पुरवठा चालू आहे. जर भीषण टंचाई अजून जर पडली तर अजूनही दहा टँकर, पंधरा टँकर असे वीस पंचवीस टँकर देऊन या मोहोळ तालुक्यामध्ये आपले गोर.